प्राणाची बाजी लावली त्या सर्व महापुरुषांना प्रथमतः या ठिकाणी अभिवादन करतो. आपल्या मातंग समाजातील मुलांच्या आणि मुलींच्या, बांधवांच्या आणि भगिनींच्या शैक्षणिक आणि आर्थिक प्रगतीसाठी गेल्या अनेक वर्षांपासून मातंग समाजाला एकूण तेरा टक्के आरक्षणामधून लोकसंख्येच्या नुसार अव्वल वर्गीकरण करून स्वतःचा हक्काचा वाटा मिळवून देण्याखाली गेल्या अनेक वर्षांपासून लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय विष्णुभाऊ कसबे यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली या सरकारला, तत्कालीन सरकारला जाग करण्याचं काम आदरणीय विष्णुभाऊंच्या नेतृत्वाखाली गेल्या अनेक वर्षापासून चालू आहे. परंतु या सरकारला कुठल्याच प्रकारचा घाम फुटलेला या ठिकाणी दिसून येत नसल्या कारणानं आदरणीय विष्णुभाऊंनी मुंबई ते नागपूर असा पायी प्रवास करून या ठिकाणी या नागपूरच्या अधिवेशनामध्ये आपल्या मातंग समाजाच्या प्रमुख मागण्या घेऊन या ठिकाणी आपण सर्वजण महाराष्ट्रातील विविध कानाकोपऱ्यातून, जिल्ह्यातून या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहोत. तुम्हा सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो आणि या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार असतील, एकनाथजी सरकार एकनाथजी शिंदे असतील, त्यांच्या सर्व मंत्रिमंडळाला मनापासूनचं आव्हान आणि विनंती करतो. अतिशय शांततेच्या मार्गामध्ये हा सुरू असलेला मोर्चा, पायी मोर्चा आदरणीय मातंग हृदय सम्राट विष्णुभाऊ कसबे यांच्या नेतृत्वाखाली अतिशय शांततेच्या पद्धतीने आम्ही आमचा हक्काचा वाटा या निमित्तानं या ठिकाणी मागत आहोत. सरकार या सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशानुसार इतर राज्यांनी त्या पद्धतीनं वर्गीकरण करून मातंग समाजाला स्वतःचा हक्काचा वाटा दिला, त्याच धर्तीवरती आपण ज्या पद्धतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली, त्या घटनेच्या आधारावरती सर्वोच्च न्यायालयाने जो निकाल दिला त्याच निकालाची आम्ही आपल्याला अंमलबजावणी करायला या ठिकाणी भाग पाडतोय. मायबाप, आपण तातडीनं लवकरात लवकर या संदर्भामध्ये ठोस जर आपण निर्णय घेतला नाही, त्याचबरोबर विधान परिषदेचे आमदार आदरणीय अमितजी गोरखे साहेबांनी केलेल्या विधानमंडळामध्ये मागणीच्या संदर्भामध्ये जोपर्यंत मातंग समाजाला लोकसंख्येच्या नुसार अबकड करून आपण स्वतंत्र वाटा देत नाहीये तोपर्यंत चालू असलेली महामेगा भरती, नोकर भरती, पोलीस भरती आपण तात्काळ या ठिकाणी स्थगिती द्यावी, अन्यथा आगामी कालखंडामध्ये मातंग समाजाच्या रोषाला आपल्याला सामोरं जावं लागणार आहे. या कामी उद्भवणाऱ्या सर्व गोष्टींची जबाबदारी आपल्या सरकारची राहील अशा प्रकारचा इशारा व आव्हान आपल्याला या निमित्तानं करतो. या लहुजी शक्ती सेनेच्या अतिविराट महामोर्चाला शिवशाही व्यापारी संघ या राज्यव्यापी संघटनेचा सक्रिय असा जाहीर पाठिंबा देऊन पुन्हा एकदा या सरकारला विनंती करतो की आपण तात्काळ विष्णुभाऊ कसबेंच्या नेतृत्वाखाली पुकारण्यात आलेल्या या आंदोलनाची दखल घेऊन आपण तात्काळ या संदर्भामध्ये सकारात्मक असा निर्णय घ्यावा, अंमलबजावणी करावी अशा प्रकारचे मी आव्हान आणि विनंती करतो. या संदर्भात या मागणीला पाठिंबा देण्याकरता पिंपरी चिंचवड शहरातून सचिन आढवळे असतील, मयूरजी जाधव असतील, त्याचबरोबर शिवशाही व्यापारी संघटनेचे प्रांत अध्यक्ष कृष्णदादा साबळे असतील, बोबाटे कंपनी असतील, गायकवाड साहेब असतील, नाना असतील, आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला. त्याचबरोबर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून आलेल्या सर्व समाज बांधवांचं या ठिकाणी स्वागत करतो, त्यांचा आभार मानतो, या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय लहुजी, जय भीम, जय शिवराय, जय महाराष्ट्र.